आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
विसापूर पुंदी योजनेचे सिद्धेवाडी तलावात सोडलेले पाणी अचानक बंद केल्यामुळे संतप्त झालेल्या सावळजच्या शेतकऱ्यांनी बिरणवाडी फाटा येथे 2 तास रास्ता रोको केला. या चक्काजाममुळे वाहतूक ठप्प झाली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या. जोपर्यंत संबंधित योजनेचे अधिकारी रास्ता रोकोच्या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत या ठिकाणाहून उठणार नाही, असा आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलाय. यावेळी पोलीस आंदोलकांच्या वादावादी आणि धक्काबुक्की झाली. आंदोलन करणाऱ्या 25 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित आर. आर. पाटील हे तासगाव पोलीस ठाण्यात जाऊन ठिय्या मांडलाय. जर शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करणार असाल तर माझ्यावरही गुन्हा दाखल करा. जोपर्यंत शेतकऱ्यांना सोडत नाही तोपर्यंत मी पोलीस ठाण्यातून उठणार नाही, असा पवित्रा रोहित पाटील यांनी घेतलाय. रोहित पाटील यांनी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या केबिनमध्ये ठिय्या मांडलाय.
सगळे आंदोलन करताय तुम्ही सगळ्यांना.